गावना विद्यार्थी जयेश शालिक सूर्यवंशी तो तुमच्याशी मनोगत व्यक्त करीच. आणि काही गोष्टी अशा आहेत की नाही का, अं, बराच जण असं म्हणतात अग्निवीरला एकदम साई समजतात ना चार वर्ष पण ती बी लागणार नाही. खरं खोटं आहे? पन्नास पैकी पस्तीस प्लस मेरिट तुम्ही लिहिणार आज, ते कसं लिहिणार आज वरती नाही का, वर्दी पाहिजे डझंट मॅटर. वर्दी शिवाय तुम्हाला सांगत वर्दी प्रत्येक नशीब मारा तुम्हाला लागतं सांगत ते का प्रत्येक जर वर्दी राहिली असते तर किंमत करणे असते का नाही. त्याने खूप स्ट्रगल आहे तर तुम्हाला सांगितलं. मी आमंत्रित करा जयेश शालिक सूर्यवंशी. चल भाऊ काय तर वाजा रे. ठीक आहे, बोला जय खानदेश.
जय खानदेश. सगळं असले सगळ्यात पहिले आपण धन्यवाद करस की आपण क्लास मध्ये बोलाव. तर आपण क्लास दोन हजार सोळा सतरा मग मी अडे एन मध्ये आपलं ग्रामपंचायत मा क्लास चालू होता पासून आपण देश सोबत आहे.
बोल बोल
आपण देशने कधी असं आहे करणी आपण देश कायम सांगितलं की कंटिन्यू चालू ठेव. वशी एक दिवस पहिली भरती मारी होती मी दोन हजार एकवीस मा आपलं संभाजीनगरले, तेव्हा काही फायनल मिनिट मग मी फेल घेतो. आप्पा म्हणे कंटिन्यू क्लास चालू ठेव, रनिंग वगैरे चालू ठेव, तू एक दिन नक्की होशील. दोन हजार तेवीस मा संभाजीनगरले वापस भरती मारी होती मी. त्यांना आम्हाला काम झालं तर आपण त्यासनी सांगवलं की जाया बाद मग आपण त्या आपण तिथे बोलणार होता हसून काही एवढं बोलता येत नाही.
राहा टेन्शन नाही. अरे बोल रे, काय टेन्शन नाही.
आपण तेच नाही एवढं मला एवढं भारी वाटत की एवढा पोरं क्लासले बसेल आज पहिले बी बसेल पण एवढा नाही होतात. या वयपासून दाखला वय पाचवी सातवी ना पोरं ज्या क्लासले बसणार ना त्यांना आधीपासून मोटिवेशन आहे. तुम्ही फक्त चालू ठेवा लास्टपर्यंत, हार हार मानू नका. जय खानदेश भाऊ, एवढंच बोलू.
हो जय खानदेश. काय नाही का एवढा मोठा जय खानदेश काय नाही का ते ना तुमले थोडा स्ट्रगल पिरियड सांगा तो बोलायला घाबराय ना. देखा प्रत्येक जिद्दी रास प्रत्येक ना काही पर्सनल लाईफ आहे. त्याने पहिले भरती मारी, त्यानंतर काय विषय जाया मेरिट हाय लागे आणि त्यानं काय पहिले वय का तुला पहिले भरती साडे सतरा म्हणजे का फर्स्ट अटेम्प्ट त्याने मारा होता. मग फर्स्ट अटेम्प्ट मारला तर तुला खोटं वाटे, त्याने खूप तुफान अभ्यास करा आणि काय रास अनफॉर्च्युनेटली माणूसला पैसे असेल पण तो न कसता तो नेमका कोण फोन करता कोण फोन कर बेटा तू तो फोन करतो त्या खात्यात रिझल्ट लागेल होता. पहिले अग्निवीर सेकंड अग्निवीर टाइम गोष्ट आहे. आम्ही माझ्या मंदिर बाहेर पडत जाटस का त्याला म्हटलं काही टेन्शन घेऊ नको, तू इथून चालू ठेव आयुष्यात, फक्त हार मानू नको. आणि टाइम पिरियड असाही लागणार तो सिलेक्ट होई गया. तो सिलेक्ट जाया जायातच ना तो एक लहान भाऊ आहे त्या नावाला स्वप्नील सूर्यवंशी. अभिमान्य गोष्ट आहे, तो आर्मी ट्रेड मध्ये पास आहे, आर्मी क्लर्कही पास आहे आणि इंडियन कोस्ट गार्डलाही पास आहे. म्हणजे आता लवकरच ना गाडीवर फौज उठून आव लागे त्या लागे लागे परत प्रदीप सूर्यवंशी आहे.
तो पण आर्मी शंभर टक्के सिलेक्ट, परत आर्मी थ्री नाव लागतंय, आर्मी फोर ना काही विषय नाही होत ना. तर एक तर सांग तो आता ते का तो थांबणार नाही आणि नोकरी लागल्यानंतर पाठ सांग असते ना, तो आता ड्रोन म्हणून एक काहीतरी एक कसं फॅकल्टी आर्मीने म्हणजे का तुम्ही म्हणता अग्निवीर एक थांबणार नाही, कोणी स्पोर्ट मॅटर जोश कोणी कुठं मला समजतो तुला विचारतो का मी तर ड्रोन बाबतीत बोलला बोल मी शारीरिक का बोल ते काय ड्रोन फॅकल्टी मग तो त्याला सिलेक्ट जाय तो बोल.
म्हणजे भरती होईल नंतर बरं तुम्ही असं रिकामा राहशाल तर तुमच्या सगळ्या ठिकाणी वापर करले तुम्ही कोणता ना कोणता फील्डमध्ये जर तुम्ही घ्यात तर तुमले चांगलं म्हणजे दिवसा ताण राहणार नाही काही, फक्त तेवढं काम होईल समज तुम्ही राहशाल.
बरोबर.
तर ड्रोन कॅडर मी करत तर दीड वर्षापासून मी फक्त ड्रोन उडायला म्हणून दुसरं काही काम नाही आहे, तेवढंच करत फक्त मी बस.
विचार करा की आयुष्यामा माणूस भरती व्हायला नंतर ज्या लोक म्हणतात मी खास म्हणजे आता येणार का तो काही विषय माझ्या शब्दांना बाहेर जात आता काय एकवीस पोरं निकाले आर्मीना फिजिकल आहे, म्हणजे काही पोरं बरं का जयेश की ते आर्मी मध्ये असं हे समजतात काही खरं नाही, पण ते आज जो आर्मी मा गया अग्निवर असो पण तो ड्रोन फॅकल्टी मा काम करणार शेका कोणी नांदर आजपर्यंत कोणी शेका कोणी हा त्यांना जो एक्सपिरियन्स आहे ड्रोन तो पुढे चालते आयुष्यामा कामा पडी. बाकीला काय रास बाकी बस जात नुसता पगार काढतात नुसता पगारा तारीख देतात ते नाही राहत. सिलेक्शन होईल नंतर तुम्ही पॅरा माझा कुठेही जा तुमच्या तडे शिकणं शिकणं म्हणजे शिकणं. ठीक आहे चला एक मिनिट सत्कार तर होईच. हा पाच मिनिटं फक्त का कोर्टात फॉर्म कोण कोण टाकेले बॉम्बे हायकोर्टला? ओके ठीक आहे. अविनाश त्या बाबतीत थोडं तुम्हाला सजेशन करेन, काही गोष्टी सांगेन तेवढं ऐका. या अविनाश
मी काय म्हणतो, एकच मिनिट आपण
बोलताना काय विषय त्यांचा काय विषय ऐकलं जाऊ दिले कोर्टामा. चला ठीक आहे या अविनाश बोल. कोर्ट बाबतीत बोलला बोलला बोल विचारणार का कोर्टना फॉर्मना करणार तो वेगळा रास.
हा
हा फॉर्म कसं फिलअप करणार काय करणार ते झालं का?
फॉर्म फिलअप
चालेल बोलल्या बोल बोलला का
भाऊ आता एक पुढला नेक्स्ट मंथ मा किंवा एप्रिल मा पेपर होणार आहे. पहिले प्रोसेस वेगळी होती कोर्टाने, म्हणजे शॉर्टलिस्ट करीत त्या एवढा बी फॉर्म आहेत सातवी नाईन मार्क्स वगैरे टाक, म्हणजे मार्क्स वगैरे ते मेरिटला आहेत त्या नव्वद पर्सेंट शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी त्यांवर त्या कॉल कॉल देत म्हणजे त्याला हॉल तिकीट देत त्या त्याला बला आहेत पेपरले. आता प्रोसेस वेगळी देत हजार हजार रुपये चलन लिहिले तर आता तेच नाही सर्वांचे कॉल देणार आहेत त्या, त्यामुळे आता थोडी कॉम्पिटिशन पण बऱ्यापैकी राहील. आणि तीसच मार्कांना पेपर आहे, काही वेगळं करायला काम नाही आहे. जे आपण पोलीस भरती करा जी के जी एस तेच करायला काम आहे. मोस्टली गणित ना एक दोन क्वेश्चन येतील तर येतील, नाही पण येतील त्या किंवा येतील पण. आणि मराठी व्याकरण एक दोन येईल, फक्त जी के जी एस ते पण महाराष्ट्रानाच इतिहास, भूगोल, बस, दुसरं काहीच नाही. बाकी काही एवढं विशेष येणार नाही पेपर. पेपर तीस मार्कानंतर झाला की स्किल टेस्ट होत. स्किल टेस्ट नंतर इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू एकदम नॉर्मल आहे. इंटरव्ह्यू असा काही एवढा आहे नाही प्रेशर ना, एकदम बॅकग्राऊंड विचारत असते आणि काय करत बुवा एवढंच विचारतात, शिक्षण काय आहे बस, दुसरं काहीच राहत नाही. आणि विशेष म्हणजे इतिहासमा पहिल्यांदा रे आप्पा भरती एवढे हायकोर्टले होईल नव्हते.
हा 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 एवढी नाही नाही होत, खरी
आणि आता शिपायले म्हणजे आमना नुसार आता एकवीस सातशे बेसिक.
बेसिक आहे ना, बेसिक आहे.
नाही नाही आता सोळा सहाशेनच होतं, येणारा काळ मा एकवीस सातशे ना, म्हणजे पोलीस बरोबर पगार शे.
वाढेल शंभर टक्के. शे शे
आणि मे वॅकेशन सुट्ट्या भरपूर आहेत कोर्टाले. असं तुम्हाला काहीच माहित नाही की सुट्ट्याने येत बुवा, सुट्ट्या इतक्या आहेत कोर्टाले, तीनशे पासष्ट दिवस पैकी फक्त एकशे चाळीस दिवस कोर्ट चालू राहत, बाकी दिवस सुट्ट्या आहे पूर्ण.
विचार करा.
म्हणजे लाईफ रिलॅक्स आहे बुवा.
रिलॅक्स लाईफ आहे.
पण आता जाऊ द्या, फॉर्म कोणी भरेल नाही तर त्यामुळे काही नाही. येणारा काळ डिस्ट्रिक्ट कोर्टनी ॲड येईल, त्याला फॉर्म भरा आणि क्लर्क पण अप्लाय करा.
विषय का बरं
टायपिंग करी सर, क्लर्क पण एकदम बेस्ट पोस्ट आहे. एकोणतीस दोनशे बेसिक आहे, म्हणजे पंचावन्न साठ हजार पगार जास्त आहे.
हो तो नॉर्मल टायपिंग.
हा.
ठीक आहे, पेपर एक्झाम पास. चला ठीक आहे, ओके. जो आपला जे गाठे गेला इकडे. आता आपलं जे काम आहे खतरनाकवाला सत्कारवाला ते करलो आपण आता ना. ठीक आहे रितेश, ये रे. पाच मिनिटं बघ. तुला आपला बी तेच आहे रे भाऊ, जाऊ दे. शंभर टक्के बोला जय खानदेश. वाचायला तुम्ही खूप शुभेच्छा बरं का. अरे काही तुम्हाला शंभर टक्के मार्क्स. चला जय दादा. हो दे हो, काही टेन्शन नाही. आहे का? आता मी प्रत्येक वेळेस सांगसच एक बाजूला इकडे एक फोटो घेऊ आपण. एक फोटो सोबत दिले. ठीक आहे, लवकरच मला शंभर ट्रॉफी शंभर गुलाब लागो बरं का भाऊ, आई चरणी प्रार्थना. चला ठीक आहे, तुम्ही अमूल्य वेळ खर्च पर्यंत होणार, तुम्हाला खूप खूप आभार. असंच आपला क्लासचा परिवारशी जोडी राहा. नवी दिशा नवे विचार अग्निपंख परिवार. ठीक आहे, ओके, welcome भैया. ठीक आहे, आता.